एका पार्टीत गन घेऊन पोलिसांशी हुज्जत घालणाऱ्या शाहरुख खानला बाळासाहेब ठाकरेंनी एक फोन करून त्याचा माज उतरवला होता. मंडळी, bollywood चा किंग खान अशी ओळख असलेला अभिनेता शाहरुख खान हा मुंबईमधील हिंदी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्यापैकी एक आहे. दिलीप कुमार आणि अमिताभ बच्चन यांच्यानंतर हिंदी चित्रपटसृष्टीचा विशिष्ट काळ गाजवणारा अभिनेता म्हणून त्याला ओळखलं जातं. पण शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना त्या काळी सर्वच घाबरायचे. त्यांचे एखाद्याला खुले आव्हान देणं असो किंवा धमकी देणं असो, हा अंदाज हटके होता. त्यात आपलेपणाही असायचा आणि चीड रागही असायचा. बाळासाहेबांचा एवढा दरारा होता की त्यांचा शब्द म्हणजे कायदा असं मानलं जायचं. त्यांच्या एका इशाऱ्यावर संपूर्ण मुंबई थांबायची. असेच एका पार्टीत शाहरुख खान गन घेऊन आला होता, त्यामुळं त्याला आतमध्ये सोडलं जात नव्हतं. तेव्हा तो पोलिसांशी हुज्जत घालायला लागला. त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी एक फोन करून त्याचा माज उतरवला होता. पण त्यावेळी असं काय घडलं होतं तेच आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. एका पार्टीत गन घेऊन पोलिसांशी हुज्जत घालणाऱ्या शाहरुख खानला बाळासाहेब ठाकरेंनी एक फोन करून त्याचा माज उतरवला होता. ही गोष्ट आहे अकरा जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णवची. या दिवशी bollywood चा रफ्तार या चित्रपटाचा मुहूर्ताची पार्टी होती. या पार्टीत सिनेमासृष्टीतील अनेक दिग्गज हजर होते व शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे पण उपस्थित होते. त्यामुळे सेक्युरिटी खूप टाईट केली होती आणि याच पार्टीत शाहरुख खान गन घेऊन पोलिसांशी नडला होता आणि त्याचा तो घमंड काही सेकंदात उतरला होता आणि त्याला कारण होतं बाळासाहेबांचा एक फोन. फिरोज नाडियावाला यानं bollywood मधल्या सर्व हिरो हिरोईनला सोबत घेऊन मुंबईत सर्वात मोठी पार्टी आयोजित केली होती. या पार्टीला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे येणार होते, त्यामुळे प्रत्येकाची झडती घेऊन त्यांना आतमध्ये सोडलं जात होतं. ही पार्टी हॉटेल ओबेरॉय इथं सुरू झाली. तेव्हा शाहरुख खान पार्टीसाठी आत जात होता, पण तेवढ्यात तेथील मेटल डिटेक्टर वाजायला लागलं. मग पोलिसांनी शाहरुखची झडती घेतली आणि त्याच्या खिशात गन सापडली. पण या झडतीमुळं शाहरुख खान चांगलाच संतापला आणि तो पोलिसांना सांगू लागला, तुम्हें पता है मैं कोण हूं. पण पोलिसांनी तू कोण आणि कुठला असं म्हणत ओळख दाखवायला नकार दिला. पोलिसांचं म्हणणं होतं, तू तुझ्या पिस्तुलाचं लायसन दाखव, नाहीतर रीतसर पिस्तूल इथे जमा कर आणि जाताना घेऊन जा, नाहीतर आला तसा वापस जा, असं खडसावून सांगितलं. आपला एवढा अपमान शाहरुखला सहन झाला नाही. त्याचा राग अजून वाढत गेला. त्यानंतर शाहरुखने पार्टी होस्ट फिरोज नाडियावालाला फोन लावला आणि त्याला शिव्या घालायला लागला. तो माघारी नाडियावालाला बोलू लागला, एका वेटरला म्हणजे अक्षय कुमारला आणि क्रिमिनल संजय दत्तला घेऊन तू पिक्चर बनवत आहे. यामुळं नाडियावाला नाराज झाली. पण शाहरुखला समजावणं कठीण असल्यानं फिरोज नाडियावालाला लक्षात आलं. तेव्हा त्याला एक गोष्ट सुचली, शाहरुखला समजावेल असा एकच माणूस या पार्टीत आहे, ती व्यक्ती म्हणजे बाळासाहेब ठाकरे. नाडियावालाने शाहरुखचा सर्व विषय बाळासाहेबांना समजावून सांगितला.
त्यानंतर बाळासाहेब म्हणाले, लाव रे फोन. नाडियावालाने लगेच फोन लावला. शाहरुखला वाटलं समोर फिरोज नाडियावाला बोलत असेल म्हणून शिव्या द्यायला जसं त्याने तोंड उघडलं तसं समोरून आवाज आला, मी बाळासाहेब बोलतोय, तुझ्याकडे जे काही आहे ते रीतसर जमा कर आणि कसलाही गोंधळ न करता आतमध्ये ये. बाळासाहेबांचा आवाज ऐकून शाहरुखचा सगळा माज जागेवर दबला आणि स्वतः हॉटेलच्या खाली जाऊन आपल्या गाडीतून कागदपत्र आणि लायसन्स आणलं आणि ते त्यानं पोलिसांकडे जमा केलं. तो आतमध्ये आला पण गुपचूप एका कोपऱ्यात बसून राहिला. या घटनेनंतर शाहरुख आणि फिरोज नाडियावाला कधीही एकत्र आले नाही. असा स्वॅग होता बाळासाहेबांचा एका फोनचा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या vedh dot com या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती फॉलो करायला विसरू नका.